मुंबई शहराला पागडीमुक्त करण्यासाठी तसंच पागडी इमारतींचा सुयोग्य आणि पुनर्विकास करण्यासाठी स्वतंत्र नियमावली करण्याची ऐतिहासिक घोषणा उपमुख्यमंत्री Eknath Shinde गुरुवारी विधानसभेत केली आहे. भाडेकरू तसंच घर मालकांचा हक्क अबाधित ठेवता येणार आहे असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. मुंबईकरांना गेल्या अनेक वर्षांपासून सेस इमारतींचा प्रश्न भेडसावतोय. मुंबई शहरामध्ये 19,000पेक्षा जास्त सेस इमारती पागडी इमारती म्हणून ओळखल्या जातात. पागडी इमारती या 1960 पूर्वीच्या आहेत आणि त्यापैकी काही इमारतींचा पुनर्विकास झालेला आहे. काही इमारती जीर्ण आहेत तर काही इमारती पडलेल्या आहेत असंही ते म्हणाले.
भाडेकरू व घर मालकांमध्ये अनेक खटले लघु न्यायालयामध्ये, कोर्टामध्ये प्रलंबित आहेत. त्यामुळे पागडी इमारतीच्या पुनर्विकासाला अल्प प्रतिसाद मिळतो आहे आणि त्यामुळे पागडी इमारतींचा सुयोग्य व न्याय्य पुनर्विकास गरजेचा आहे. त्यासाठी भाडेकरू तसेच घरमालकांचा हक्क दोघांचाही अबाधित करणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्यामुळे आर्थिक दुर्बल घटकांसाठी व अत्यल्प उत्पन्न गटासाठी EWS आणि LIG फक्त FSI देऊन चालणार नाही. त्यांच्या घरांची विनाशुल्क पुनर्बांधणीच्या खर्चाची तजवीज करणे सुद्धा गरजेचं आहे आणि त्यामुळे एक स्वतंत्र नियमावली तयार करण्यात येते आहे, ज्यात खालील तरतुदींचा समावेश करण्यात येणार आहे. भाडेकरूंच्या ताब्यातील घरांचे जेवढे क्षेत्रफळ आहे, भाडेकरूंच्या ताब्यातलं घरांचं जेवढं क्षेत्रफळ आहे तेवढा FSI देय करणे आणि त्याचबरोबर मालकांना भूखंडाच्या मालकीपोटी बेसिक FSI देय करणे.
Zee 24 Taas.